वंदे मातरम सोशल मीडिया परिवार. तर तुम्हा सर्वांचं NSMA या चॅनलवर स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला एक माझ्या आगळ्या वेगळ्या अनुभव, जो मला अनुभव झाला आहे त्याच्याबद्दल मी तुमच्याबरोबर माझा अनुभव तो शेअर करणार आहे. तर आज मी ज्या ठिकाणी आहे ते ठिकाण आहे सातारा येथील डॉक्टर म्हणजे आयुर्वेदाचार्य सुयोग दांडेकर यांचं नैसर्गिक औषधोपचार सेंटर. तर इथे पंचकर्मा, योगा, ध्यान अशा प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज होतात. आणि ज्यांना म्हणजे जे आजारी असतात किंवा ज्यांना कुठल्याही प्रकारचा शारीरिक व्याधी असेल किंवा आपल्याला सुंदर शांत जीवन कशा पद्धतीने जगता येईल त्यासाठी ज्या औषधोपचाराची गरज असते त्या प्रकारचे औषधोपचार या ठिकाणी केले जातात. आणि त्यातलाच औषधोपचार घेण्यासाठी मी इथे आली होती 7 दिवसापूर्वी. ज्या वेळेला मी इथे आली होती त्यावेळेपासून आत्तापर्यंत मला खूप शांत वाटत आहे, कारण का की इथे ज्या आजूबाजूला ज्या नैसर्गिक झाडी आहेत, झाडं आहेत आणि इकडचं जे वातावरण आहे ते खूप सुंदर आहे. इथे औषधोपचार असलेलीसुद्धा झाडं आहेत आणि त्या झाडांपासून आणि निसर्गांपासून जे निसर्गामध्ये जे उपलब्ध औषधोपचार आहेत त्यापासून जे वैद्य आहेत, औषधोपचार तज्ज्ञ डॉक्टर सुयोग दांडेकर हे उपचार करतात. आणि हे उपचार करत असताना ज्यांच्यावर ते उपचार करतात त्यांना त्यांचं जीवन कशा पद्धतीनं आनंदी आणि सुखमय आणि निरोगी जगता येईल याच्या पद्धतीचा ते उपचार करतात. आज माझा 7वा दिवस आहे म्हणून मी फोन घेतलेला आहे आणि आता मी शूट करत आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे पहा, तुम्हाला नक्कीच इथे यावंसं वाटेल, कारण इकडचं वातावरण खरंच खूप सुंदर आहे. इथे जेवणाचं जे आहे म्हणजे तुम्हाला जे जेवण दिलं जातं ते सुद्धा सात्विक पद्धतीचं आहे. आणि आजचा जो माझा नाश्ता आहे तो मी तुम्हाला दाखवते. हा बघा, हा माझा आजचा नाश्ता आहे. म्हणजे आज दलिया आहे आणि धपाटेच ना, हां थालीपीठ, हे थालीपीठ आहे, हे दलिया आहे, दलिया म्हणजे साधं असलं याच्यामध्ये तुम्हाला तेल, मीठ आणि अशा कुठल्याही प्रकारचं हे नसणार आहे. परंतु ज्यांना BP शुगरचे पेशंट्स इथे जरा जास्त आहे, ज्यांना BP sugar आहे त्यांचा BP sugar control करून त्यांना त्यांची जीवनपद्धती कशा पद्धतीनं चांगली करता येईल त्याचं प्रशिक्षणसुद्धा दिलं जातं. या ठिकाणी योगा, ध्यान, ध्यानस्थ म्हणजे शांत, आपलं जे स्थिर, आपलं जे शरीर आणि मन जे स्थिर होण्याचं जे एक जो मार्ग आहे त्या मार्गावर आपल्याला घेऊन जाऊन कशा पद्धतीने आपल्याला आपलं जीवन स्थिर, शांत आणि सुखमय, आरोग्यदायी करता येईल अशा पद्धतीने इथे ट्रीटमेंट आणि ट्रेनिंग दिली जाते. म्हणजे विशेष करून ते आपल्याला ट्रेनिंग देतात. आपली लाईफस्टाईल कशी असली पाहिजे, आपलं जीवन कसं असलं पाहिजे आणि आपलं जीवन त्रासमुक्त, टेन्शनमुक्त, मनस्तापमुक्त कशा पद्धतीने आपण जगू शकतो ह्याचं खूप छान प्रकारे इथे ट्रेनिंग दिलं जातं. इथे जी आयुर्वेदिक पद्धती आहे ट्रीटमेंटची, ती पद्धतीसुद्धा वैज्ञानिक टेक्नॉलॉजीवर आधारित आहे. म्हणजे खूप चांगलं कॉम्बिनेशन तुम्हाला बघायला मिळेल इकडे, अनुभवायला मिळेल. तुम्ही इथे नक्कीच या. साताऱ्यापासून हे ठिकाण रिक्षाने आला तर 200 ते 250 रुपये तुम्हाला चार्जेस घेतील. आणि हे जे ठिकाण आहे हे याचं पूर्ण पत्ता वैतेश्वर ना, यवतेश्वर इथे आहे. यवतेश्वर तिकडे तुम्ही आलात तर तुम्हाला हे ठिकाण म्हणजे त्याचं प्लेस तुम्हाला मिळेल. हे प्रगती औषधोपचार सेंटर आहे, आयुर्वेदिक औषधोपचार सेंटर आहे. तर तुम्ही नक्कीच इथे या, याला भेट द्या. आज निव्वळ 7 दिवसानंतर फोन हातात घेतलेला आहे, परंतु फोनशिवाय जीवन जगणं आजकालच्या तुम्हाला माहिती आहे की जगामध्ये खूप अवघड झालेलं आहे. परंतु फोनशिवाय जीवन जगता कसं येईल ह्याचं परफेक्टली ट्रेनिंग ह्या ठिकाणी तुम्हाला नक्कीच मिळेल. तुमच्या आयुष्यामध्ये स्थिरता ही येण्यासाठी, तुमचं आरोग्य छान राहण्यासाठी, निरोगी राहण्यासाठी, तुमचं मन आणि शरीर स्वस्थ राहण्यासाठी हे ठिकाण खरंच तुम्हाला उपयुक्त ठरेल. आता कसं झालं ना, आधीच्या काळामध्ये जे रोग होते, त्याच्या व्याधी ज्या होत्या त्या वेगळ्या होत्या आणि आताचा जो काळ आहे त्याच्यामधल्या व्याधी ह्या पूर्णपणे वेगळ्या आहेत. तर तुम्हाला नक्कीच आत्ताच्या काळानुसार कशा पद्धतीनं तुम्हाला ते फेस करता येईल, त्याच्यावर उपचार करता येईल, म्हणजे काय करायचं आणि काय नाही करायचं ह्याचं एक खूप छान तुम्हाला इथे ट्रेनिंग दिली जाईल. तर आता ना विचारांचे आजार आहेत, है ना, मनस्तापाचे आजार आहेत. आता जास्त करून लोकांना विचारांचे आजार होतात, मनस्तापाचे आजार होतात. तर या गोष्टीमुळे तुमचा BP sugar वाढतो, ॲटोमॅटिकली वाढतो, नसेल तरी तो येतो आणि तो वाढतो. तर त्याच्यावर कशा पद्धतीनं मात करता येईल, तर नक्कीच तुम्हाला तुमचं जीवन सुखकर, आनंदीमय आणि आरोग्यमय जगायचं असेल तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी भेट द्या. Thank you.
तर हे अशी इथे जी राहण्याची सोय आहे लोकांसाठी, त्यांच्यासाठी हे अशी रूम आहेत, जे इथे मेडिकेशन करण्यासाठी, ट्रीटमेंट करण्यासाठी येतात त्या सर्वांसाठी. आणखीन खूप शांत परिसर आहे, मेडिटेशन आहे इथे, योगा आहे आणि वेगवेगळ्या आयुर्वेदिक ट्रीटमेंट्स आहेत आपल्या वेगवेगळ्या व्याधींवर. आणि खूप छान असं निसर्ग. अशा पद्धतीनं खूप निसर्गरम्य वातावरण आहे. मी स्वतः इथे आली होती आणि माझं ट्रीटमेंट झालेलं आहे आणि खूप छान इथे तथागत गौतम बुद्धांचं आणखीन खूप सुंदर वातावरण पाहू शकता.
शांत. ते सर्व ट्रीटमेंट होतात. हे सर्व ट्रीटमेंट इथे होतात. हे ॲक्युप्रेशर स्ट्रीट आहे, याच्यावर आम्ही चालतो. ॲक्युप्रेशर स्ट्रीट. आणि हे सुद्धा रूम आहेत. इथे जे इथे येतात लोक ट्रीटमेंट घेण्यासाठी ते इथे राहतात.
Worshiping a lot.
<laughs> <laughs> आणि इकडे तुम्ही मेडिक्लेमसुद्धा तुम्हाला आहे. तुम्ही मेडिक्लेम जर काढला असेल तर मेडिक्लेमचा सुद्धा फायदा तुम्हाला होऊ शकतो. आहे पुढे. आता मी तुम्हाला जिथे योगा होतो ते योगा हे रूम दाखवते, मेडिटेशन जिथे होतं ते. हा मेडिटेशन रूम आहे. इथे पूर्ण मेडिटेशन होतं. मी तुम्हाला दाखवते. हे सर्व मेडिटेशन रूम आहे. आणि हा इकडचा शेरू आहे बघा. हाय शेरू, शेरू. हे पूर्ण समई आहे. इथे दीप प्रज्वलन होतं आणि मग इथे पूर्ण योगा मेडिटेशन सर्व होतं. हा पूर्ण मेडिटेशन इथे करतो. हे डॉक्टरची रूम आहे. इथे डॉक्टर्स असतात. हे डॉक्टर देठे आहेत. हे आमची ट्रीटमेंट करत आहेत.
हॅलो.
इकडे मोठे डॉक्टरची रूम. इथे कन्सल्टन्सी, जे पेशंट्स असतात ते इथे बसतात. तर असं हे
तेवढं पाठवता शैलाला.
प्रकृती पंचकर्म आहे. तुम्ही इथे येऊ शकता. इथे येताना काय काय काळजी घ्यावी लागते त्याचा एक व्हिडिओ वेगळा बनवेल मी. तुम्ही फक्त आता इथे माझी ट्रीटमेंट पूर्ण झालेली आहे म्हणून मला त्यांनी व्हिडिओ काढायची परमिशन दिलेली आहे. मी परमिशन घेऊन व्हिडिओ काढत आहे. तर इथे एक वेगळ्या प्रकारची काय त्याला जनता म्हणतात ना, जनता जनता कक्ष. हा जनता कक्ष आहे, मी तुम्हाला दाखवते बघा. हा जनता कक्ष आहे. इथे ना तुम्हाला जी ट्रीटमेंट आहे त्याच्या हिशोबाने तुम्हाला इथे म्हणजे काय म्हणतात त्याला, धुरी देतात, धुरी. मग तुम्हाला मला जी ट्रीटमेंट दिली होती ते तीळ आणि तांदूळ याची धुरी मला, म्हणजे त्या रूममध्ये बसावं लागतं, तिथे तुम्हाला धुरी दिली जाते. मी तुम्हाला जनता कसा रूम आहे ते पण तुम्हाला मी दाखवते झोपडीत गेल्यानंतर. इथे जनता हे आहे जनताक. तुम्ही त्याचे हे वाचू शकता, त्याचे काय त्याचे फायदे आहेत आणि कशा पद्धतीनं ते यूज करायचं, जनताकमध्ये जाताना काय काळजी घ्यायची ते सुद्धा लिहिलेलं आहे. तर हे आहे जनताक. हे बघा, अशी अशी इथे अशी शेगडी असते आणि ही अशी रूम आहे आणि तिकडे ते शेकत बसायचं आपण. आणि इथे हे एक कुठला तरी आयुर्वेदिक पाला आहे, हे आयुर्वेदिक कुठली पेखंड म्हणून आहे आणि हे उंबट साल काय आहे. आणि मी माझ्यासाठी जो सांगितलेला उपचार आहे ना तो हा आहे. हे बघा, तीळ आणि तांदूळ, हे तीळ आणि तांदूळ. हे आता मला माझी ट्रीटमेंट झालेली आहे, त्याच्यामुळे मी 7 दिवसाचं इथे घेतलेलं ट्रीटमेंट पूर्ण, तर माझी ट्रीटमेंट झालेली आहे. बघा, ही जी फुलं आहेत ही धतुऱ्याची फुलं आहेत आणि ही फुलं उलटी अशी खाली झुकलेली आहेत, म्हणून मला जरा वेगळी वाटली, म्हणून म्हटलं व्हिडिओ घेऊया. आणि हे रेस्टॉरंट आहे, म्हणजे इथे जेवणाची सोय होते. जे इथे उपचारासाठी जे येतात पाहुणे त्यांच्या सर्वांची इथे जेवणाची सोय होते आणि फार सात्विक जेवण असतं इथे. खूप छान आहे ॲम्बियन्स असं. त्या ठिकाणी आता आलेली आहे, ते ठिकाण तुम्हाला मी दाखवते. तुम्ही बघा, हे प्रकृती किती सुंदर आहे, दाखवते तुम्हाला. इथे अशा प्रकारचे सर्व आणि इकडे आयुर्वेदिक एक हेल्थ केअर जिओ फ्रेश आयुर्वेदिक इथे सर्व औषधं मिळतात. आता सकाळ आहे, माझी निघण्याची वेळ झालेली आहे, त्याच्यामुळे हे बंद आहे. हे 9 वाजता सकाळी उघडेल. तर हे बघा, हे आहे प्रकृती हेल्थ केअर. इथे तुम्ही लहान मुलांच्या सोबत आलात तर लहान मुलांसाठी छोटंसं गार्डन पण आहे. हा औषध विभाग आहे. तर हे हे आहे प्रकृती आयुर्वेदिक हेल्थ, यवतेश्वर सातारा इथे आहे आणि ह्याचे संचालक आहे वैद्य सुयोग सुभाष दांडेकर आणि श्री अरुण ज्ञानदेव जाधव. आरोग्याचा आयुर्वेदाचा ध्यास 1999पासून, म्हणजे यांचे 20 वर्ष होऊन गेलेली आहेत ह्यांना. खूप सुंदर वातावरण, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला झाडी दिसेल. खूप छान वातावरण आहे. योगा हॉल, इथे योगा हॉल आणि कन्सल्टन्सी आणि जे इथे येतात उपचार घेण्यासाठी त्यांना राहण्याची सोय आहे, इथे इथे राहू शकतात. इथे मी खूप शांत वातावरण आहे. पंचकर्मा, योगा, ध्यान तुम्ही करू शकता. हे आंब्याचं झाड आहे इथे आणि इथे धतुराचं सुद्धा झाड आहे, तेही दाखवते मी तुम्हाला. मी परवानगी घेतलेली आहे शूटिंग करण्याची इथे, जे मॅनेजमेंट आहे त्यांच्याकडून. हे बघा, हे धतुऱ्याचं झाड आहे, धतुरा. याची फुलं बघा अशी उलटी आहेत. फुल असं असायला पाहिजे ना, हे फुल असं उलट आहे. आणि खूप छोटंसं जंगल आहे हे, जंगलासारखं आहे म्हणजे झाडं वगैरे. तर तुम्ही नक्कीच इथे या, तुम्हाला खूप फायदा होईल. आपलं दगदगीचं जीवन, खूप दगदग असते आपल्या जीवनामध्ये आणि खूप प्रॉब्लेम्स असतात, खूप शारीरिक व्याधी असतात ज्यांच्याकडे आपलं लक्ष नसतं. आपण सहज म्हणतो की माझं डोकं दुखतात, माझे पाय दुखतात किंवा मला झोप लागत नाही, मला भूक लागत नाही, असे खूप छोटे छोटे आपले प्रॉब्लेम्स हे नित्यनियमाचे प्रॉब्लेम्स असतात. परंतु ह्या प्रॉब्लेम्सवर खूप चांगला औषधोपचार या ठिकाणी होऊ शकतो. तर नक्कीच तुम्ही इथे या.
खूप छान आहे बघा. शांतता, शांतता आणि फक्त शांतता. आणि तुम्ही स्वतःबद्दल, स्वतःच्या आयुष्याबद्दल खूप तुम्हाला वेळ मिळतो विचार करायला. नॉर्मली आपण खूप पूर्ण दुनियेचा विचार करतो, परंतु स्वतःचा विचार आपण कधी करत नाही. तर तुम्हाला स्वतःचा विचार करायलाही भरपूर वेळ मिळू शकतो. हे पहा. तर नक्कीच या ठिकाणी या. ही एक मशीन आहे इथे, या ट्रीटमेंटमधलाच हा एक भाग आहे आणि ह्याच्याबद्दल माहिती देतील आपल्याला डॉक्टर देठे सर.
बरं, काय आहे ही मशीनमुळे काय करतं, पायाचे जे पादाभ्यंग केलं जातं का नाही, 5 ते 10 मिनटं एक कांस्य धातूची थाळी, ह्याच्यावरनं पाय घासल्यानंतर जी शरीरातली उष्णता आहे ती खेचली जाते. आता ह्याच्यावर एरंडेल तेल टाकलं, एरंडेल तेल असताना कसलं होतं आणि नंतर घासल्या पादाभ्यंग झाल्यानंतर पूर्णपणे काळपट पडतं. ते शरीरातली उष्णता खेचून घेण्याची प्रक्रियेची ट्रीटमेंट आहे, त्याला पादाभ्यंग असं म्हणतात.
पादाभ्यंग, ज्याच्यामुळे
शरीरातली उष्णता कमी केली जाते.
पण काही लोकांना तेल वापरतात, काही लोकांना क्रीम वापरतात, त्याच्यामधला काय फरक आहे?
काय आहे ते त्याचं कधी कधी तसा फरक आहेच. एरंडे तेल वाताचं आहे आणि स्निग्ध रुक्षता असली की घृत वापरतो आम्ही.
ओके. आणि किती वेळ करायचं असतं म्हणजे?
10 मिनटं कमीत कमी करतो आम्ही.
10 मिनटं रोज.
स्वतःच्या घरच्या घरी सुद्धा करण्यासाठी लहानशा वाट्या मिळतात, हाताने घासून सुद्धा केलं जातं.
अच्छा, हाताने घासून सुद्धा.
आणि ह्याच्यामुळे डोळा तेज राहतात, शरीराचं तुम्हाला माहीतच आहे सर्वांना की पायाचे पॉईंट असतात, ठराविक पॉईंटला ठराविक शरीराचा भाग निगडीत असतो. मग त्याची माहिती सगळी यूट्यूबवर आहे.
Okay, thank you sir.
त्यामुळं शरीर उत्साहितच राहण्यासाठी उपयोग होतो.
Thank you sir.